बघा बे, आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वतः akshay vinayak rajwade sir मी तुमच्यासमोर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जो भारत आपला स्वतंत्र झाला, आज आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि त्यानिमित्ताने आपण एक देशपर भक्तिगीत सादर करणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सर्व विद्यार्थी, सर्व शाळा, सर्व जे शिक्षक वृंद भगिनी आहेत किंवा ज्यांना गायनाची आवड आहे त्यांच्यापर्यंत पोचवावा. जरी यामध्ये काही चूक असली तरी मला तुम्ही निदर्शनास आणून द्यावी, मी पुढच्या गाण्यामध्ये त्याचा काय करेन, एक जी चूक आहे ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करेन. बघा, गाण्याचे बोल आहेत, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, गंगा यमुनाची ती धर बाग बगीचा माझा, या गंगा यमुना ती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, या स्मरण या मरण द्यावयास पूर्ण फुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा या जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोखाते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोखाते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा पुला घात, हे बंद करा उत्पात, थांबवा पुला घात, सामर्थ्य हो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा याचे जरासे रा हे जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती, जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती,
परी अभंग असू द्या सदैव
आपली माणुसकीची नाती, परी अभंग असू द्या सदैव
फुली माणुसकीची नाती.
त्या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी, त्या सर्व दूर ललकारी
फुंकारे एक तुतारी, संदेश शेष जे द्वेष मनातील
वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा याचे बा जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा रे जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर कडी करता, अभिलाषा या कुणी नजर वाकडी
करता, या स्मरण द्यावयास पूर्ण आपुल,
मरण द्यावयास पूर्ण आपुले पाहू द्या.
पाहू
जरासे राहू द्या रे, जरासे. बघा, हे गीत किंवा हे देशपरभक्ती गीत सेनापती बापट म्हणजे त्यांचं पूर्ण नाव आहे पांडुरंग महादेव बापट यांनी लिहिलेलं आहे. आणि या गाण्याला एक स्पेसिफिक किंवा विशिष्ट स्वरूपाचा असा अर्थ प्राप्त आहे आणि सर्वांनी हे गाणं आत्मसात करावं. धन्यवाद.